नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत महान भारत केसरीचा मानकरी ठरलेला हरण्या आणि रुस्तम हिंद केसरीचा मानकरी ठरलेला आणि नवम हिंद केसरीचा मानकरी ठरलेला बकासूर यांच्या या जोडीबद्दल. ही जोडी कधी पळणार आहे मैदानात? लवकरच पळणार आहे ही जोडी, कारण ही जोडी जर पळा लवकर पळावी पळालीच पाहिजे, कारण या जोडीला एवढी स्पीड लागेल ना, आणि ही जोडी जर एकत्र पळाली तर मला वाटते की एक नंबरच असेल या जोडीचा. असो, पण ही जोडी लवकरात लवकर पळावी हीच प्रेक्षकांची इच्छा आहे, माझी पण इच्छा आहे. सगळ्यांना माहिती आहे दोघेही काय स्पीडचे बादशाह आहेत. आणि हरण्या तर तुम्हाला माहिती आहे, त्यांनी बघितले आत्ता पुसेगावमध्ये झालेला हिंद केसरीचं मैदान, घरणिकीचा राजा आणि तो त्याने एक नंबर प मिळवलेला. आणि महान भारत केसरीची जी स्पर्धा झालेली पुण्यामध्ये, तिथे पण त्या हरण्याने पब्लिकने पळून एक नंबर केला. पब्लिकनं पळणं एवढं सोपं नाही आहे, पण त्या हरण्याने केलंच. असा हा द्वारलीचा साहिल हनुमंत फुलरे यांचा हरण्या आणि सचिन शेट यांचा, मोहिल शेट यांचा बक्या, ही जोडी लवकरच मैदानात बघायला पळायला पाहिजेच, कारण आत्ता मैदान होणार आहे बघा, जे सी बीचं जाहीर झालं आहे मैदान, तिथे मला वाटते पळेल ही जोडी अंदाजानं माझ्या, कारण यांची ही जोडी अजून कधीच पळायला नाही. बकासूरचे सगळ्यांच्या बरोबर पै पैरे झालेले आहेत. एकमेव असा बैल राहिला आहे टॉपचा टॉपचा बैल असा एकमेव राहिलेला आहे की तो हरण्याच. हरण्यामुळेच जरा लवकरच ही जोडी पळेल अशा आशा व्यक्त करतो, कारण या जोडीने म्हणजे या बैलाने दोघांनी पण आपापलं नाव आपल्या मालकाचं केलेलं आहे. एकदा बकासूरला हरवलेलं हरण्याने, बिनजोड झालेली मुंबईमध्ये तिथे, पण असं एक मैत्रीपूर्ण शर्यत होती. आता आपण ही जोडी कधी पळेल एकत्र याचीच उत्सुकता लागली आहे सगळ्यांना. पळेल पण ही जोडी नक्कीच पळेल अशी आशा व्यक्त करतो. आणि रुस्तम हिंद पर्व दोन इथे सुद्धा पळू शकते ही जोडी, काय सांगू शकत नाही. व्हिडिओ जर आवडला नक्की तर मित्रांनो नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. ही जोडी नक्कीच पळणार आहे. महान भारत केसरी हरण्या आणि नवम हिंद केसरी बक्याबाई. धन्यवाद मित्रांनो.